पहाटेच्या शांततेत रक्तरंजित थरकाप, कुपवाडमध्ये बत्तीस वर्षीय युवकाची निर्घृण हत्या, पोलीस तपास वेगात. कुपवाड शहरात बुधवार दिनांक सतरा जुलै पहाटेच्या सुमारास एक थरारक घटना घडली. रामकृष्ण नगर येथील बत्तीस वर्षीय अमोल सुरेश रायते याची अज्ञात व्यक्तीने निर्घृण हत्या केली आहे. त्याचा मृतदेह श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर सांगली मिरज कुपवाड रस्त्यालगत रक्ताच्या थाळ थारोळ्यात सापडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. हत्या की पूर्वनियोजित कट? सकाळी सुमारे पाचच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाजवळ आढळलेल्या रक्ताच्या शिंका, झटापटीच्या खुणा आणि अन्य पुरावे पाहता देहाजवळ आढळलेले रक्ताचे शिक्के, झटापटीच्या खुणा आणि अन्य पुरावे पाहता ही हत्या अत्यंत अमानुष पद्धतीने करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.